नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 20 जानेवारी 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे 329 कांदा गाड्यांची एकूण आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपरलॉटला 1550 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मोठा कांदा 1450 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल भारी साईज कांदे 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा साईज कांद्याला 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 900 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला 150 रुपयांपासून 200 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.